म्हणजे मी साताऱ्यात थांबू नये असं वाटतंय. मी जर हो म्हणालो तर इथून काय अंतरावरती घर कोणाचं आहे तुम्हाला माहित आहे. त्याचे फ्लेक्स लागतात, भावी पंतप्रधान. तो मला आत्महत्या करायला प्रवृत्त करेल. एक लक्षात घ्या, तुमच्या मनात तुम्ही मला एवढं मोठं पद दिलंय, पंतप्रधान काय पद आहे? आणि हे सर्जिकल स्ट्राईक्स आणि ह्या स्ट्राईक्स मगाशी ज्याचा उल्लेख केला, हे माणसं मारण्याचाच प्रकार आहे ना. त्यांनी मारले काय, ते कुठलं तरी गाडी सोडली, बॉम्ब आर डी एक्स किंवा जे काय एक्सप्लोजिव्ह भरलेली, थांबलं पाहिजे. मार्ग डिप्लोमॅटिक एक मार्ग निघणं गरजेचं आहे. अखेर आपण कुठपर्यंत किती, म्हणजे आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही, सगळं बटनाचा खेळ आहे. बटन दाबलं सगळ्यांकडे न्यूक्लिअर काय ते बॉम्ब हे, त्याचं तुम्हाला माहित आहे, जपानमध्ये जेव्हा म्हणजे स्ट्राईक झाली त्या काळात हिरोशिमा आणि नागासाकी, त्याचं किती नंतरच्या किती पिढ्यान पिढ्या त्याचे जे दुष्परिणाम त्या पिढ्यान पिढ्या त्यांना त्यांना डिसऑर्डर्स त्या मुलांमध्ये आले.
धन्यवाद.
केली त्याबद्दल तुमचे आभार. अं, माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या विरोधात एक तगडा उमेदवार उभा आहे? तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या विरोधात एक तगडा उमेदवार उभा आहे?
आपण उमेदवार, हे बघा, ही लोकशाही आहे, कोणी पण उभं राहू शकतं. किती लागतात फॉर्म भरायला?
तगडा काय आणि पकडा काय, काही नाही, कोणी
नाही नाही, किती डिपॉझिट किती लागतं?
पंचवीस हजार रुपये.
ठीक आहे. एखाद्याला अगदीच इच्छा असेल का नाही, त्याला वाटत असेल की आपण भरावं. अनेकदा जे फॉर्म भरतात ते निवडणुकीपेक्षा त्या त्याच्या मागं त्यांचा वेगळाच एक असतं. एक तर पब्लिसिटी मिळते, जाहिरात करायची दिली तर संपूर्ण जिल्ह्यात जाहिरात द्यायची, तेवढा खर्च असतो. फॉर्म भरला की तेवढ्या ह्याच्यात संपूर्ण जिल्ह्यापर्यंत पोहोचतो आपण. एक आणि बरेच बाकीचे हे असतात.